नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आता ना भरपूर पेरू मार्केटमध्ये आलेले आहेत आणि आपण ना बऱ्याचदा पेरू आणतो. आपल्या सगळ्यांना पेरू खूप आवडतात, पण बऱ्याच वेळा काय होतं, एखाद दुसरा पेरू आपला शिल्लक राहतो आणि तो पेरू पिकला जातो आणि पिकलेल्या पेरूंना बरेच जण खायला नाही म्हणतात किंवा बऱ्याच जणांना पिकलेला पेरू आवडत नाही. अशा वेळी त्या पेरूचं करायचं काय, म्हणूनच मी ही रेसिपी घेऊन आले. चला तर सुरुवात करूयात. त्यासाठी इथं आता बघा, माझ्याकडे एक पिकलेला पेरू होता. तुमच्याकडे एक किंवा एकापेक्षा जास्त असतील तरी देखील काही हरकत नाही आहे. हा पेरू आपण जो आहे तो स्वच्छ असा धुवून घ्यायचा आणि ह्या रेसिपीसाठी ना आपल्याला खास असा पिकलेला पेरूच लागतो. इथं आपण अजिबात कच्चा पेरू वापरत नाही. आता पेरू स्वच्छ धुवून झाला की वरचा जो देठाकडचा भाग असतो तो काढून घ्यायचा आणि त्यानंतर पेरूचे दोन असे भाग करून घेणार आहोत. आता आतमध्ये जो काही बियांचा भाग आहे तो आपल्याला एका चमच्यानं काढून घेणार आहोत. आणि तो कसा सोप्या पद्धतीने काढायचा ते पण मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने आपण पोह्याचा चमचा घ्यायचा आणि बरोबर असा गोलाकार तो चमचा आतपर्यंत फिरवून घ्यायचा. ज्या काही बिया आहेत त्या पूर्णपणे निघतात. तुम्हाला जर हा बियांमधला जो काही गर आहे तो पण जर हवा असेल तर एखाद्या चाळणीवरती ह्या बिया चांगल्या घसकटून घ्यायच्या. बिया वरती राहतील आणि बियांमधला जो काही मध्ये मध्ये जो गर आहे तो आपला पूर्णपणे खाली राहतो. तर तुम्ही त्या पद्धतीने पण ते चाळणीनं किंवा एखाद्या ह्यानं गाळून घेऊ शकता. आता ह्यातला बियांचा भाग काढून झाल्यानंतर ह्या पेरूचे आपण आता अगदी बारीक बारीक असे तुकडे किंवा करून घेणार आहोत. ही रेसिपी आहे ना तर आमच्या ते एक शेजारच्या काकी राहायच्या, त्या ब्राह्मण होत्या आणि त्यांनी ही रेसिपी केली होती. तेव्हा त्यांनी ती मला दिली होती आणि मला वाटलं होतं की हे काय लागणार आहे, मला आवडणार नाही आहे. पण जेव्हा मी ती टेस्ट केली आणि ती मला प्रचंड आवडली आणि मुद्दाम आम्ही मग पिकलेला पेरू आणतो आणि ही रेसिपी करतो. इतकी मस्त आणि इतकी टेस्टी आहे, खाणाऱ्या प्रत्येक जणांना आवडणारी रेसिपी आहे. त्यामुळे जरूर ही रेसिपी करून बघा. पेरूचे सगळे तुकडे करून झाले ते एका साईडला ठेवले. त्यानंतर इथं एका वाटीमध्ये बघा मी गरम पाण्यानं थोडीशी चिंच भिजत घातली होती आणि चिंचेचा कोळ करून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर चिंचेचा आंबट गोड कोळ असेल तो पण चालेल. आता इथं बघा एक कढई ठेवली. कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये आता आपण अर्धा चमचा मोहरी घातले, अर्धा चमचा जिरे घातले, पाव चमचा आपण इथं हिंगपूड घातली, त्यानंतर पाव चमचा मेथीदाणे घातले. हे दोन मिनटं सगळं परतलं गेलं की दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातल्या होत्या तर त्या वापरल्या. दोन मिनटं मिरच्यात आपण तेलावरती परतवून घेणार आहोत. मिरच्या बघा चांगल्या परतल्या गेलेल्या आहेत. तर ह्यामध्ये आपण जे पेरू बारीक चिरून घेतले होते ते संपूर्ण पेरू घालायचे आणि मध्यम गॅसवरती आपण एक तीन ते चार मिनटं हे परतवून घेणार आहोत. पेरू आधीच पिकलेला आहे त्यामुळे तो तीन ते चार मिनिटांमध्ये पटकन मऊ पडतो, म्हणजेच लवकर शिजतो. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला मिळतील. दोन ते तीन मिनिटांनंतर ह्यामध्ये मी पाव चमचा इतकी हळदपूड घातली. हळद अगदी नावाला घातलेली आहे, ती पण चांगली अशी मिक्स करून घेऊयात.
साधारणपणे बघा एक तीन ते चार मिनिटं झालेली आहेत आणि पेरू जो आहे ना तो छान असा मऊ पडलेला आहे. मध्यम गॅसवरती परतवून घेतलं ना आणि पेरू पिकलेला असतो ना त्यामुळे तो पटकन शिजतो, त्याला फारसा वेळ लागत नाही. असा पेरू ना चांगला मऊ करून घ्यायचा म्हणजे चव पण ना अगदी मस्त आणि भन्नाट लागते. आता ना गॅस थोडासा बारीक करूयात आणि ह्यामध्ये ना आता आपण पाव चमचा इतकं हे काश्मीरी रंगाचं लाल तिखट वापरते मी. ह्याच्यामध्ये फक्त रंग आहे, हे जास्त काही तिखट नाही आहे. आपण हिरवी मिरची पण वापरली होती, तुम्ही ते स्किप पण करू शकता. त्यामुळे रंग छान येतो, त्यामुळे इथं मी लाल तिखट वापरलेलं आहे. हे सगळं बघा पुन्हा चांगलं असं ढवळून घेतलं आणि त्यामध्ये आता आपण चिंचेचा जो कोळ करून घेतला तो घातला. चिंच ना थोडी गरम पाण्यामध्ये भिजत घालायची आणि ती थोड्या वेळानं साधारणपणे अर्धा तासानंतर चांगली कोळून घ्यायची. थोडासा कोळ घातला आणि थोडा शिल्लक ठेवला, त्यानंतर थोडासा गूळ घातला म्हणजे ना आंबट गोड तिखट अशी चव येते. आता हे पुन्हा सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. गूळ जो आहे तो पूर्णपणे वितळला गेला पाहिजे. तर आज ना आपण पेरूचं पंचामृत करतोय. बऱ्याच जणांना ही रेसिपी काहीतरी नवल वाटेल, काहींना वेगळं वाटेल, काहींना टेस्ट कशी लागेल असं वाटेल, पण मी सांगते म्हणून तुम्ही एकदा ही रेसिपी करून बघा. मला खात्री आहे तुम्हा सर्वांना ही रेसिपी नक्की आवडेल. ताटामध्ये ना तोंडी लावायला किंवा नुसती खायला पण अप्रतिम लागते. आता हळूहळू जो गूळ आहे ना तो विरघळायला सुरुवात झाली. लाल तिखटमुळे रंग पण ना अगदी मस्त येतो. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात. तुम्ही तर काळं मीठ पण वापरू शकता, ज्यामुळे आणखीन असं टेम्पटिंग किंवा चटपटीत चव येईल. पुन्हा सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला हे पंचामृत थोडं दाटसर किंवा घट्टसर वाटत असेल तुम्ही थोडंसं पाणी घालू शकता. पण जर तुम्हाला दोन ते तीन दिवस जर हे टिकवायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये पाणी न घालता पुन्हा चिंचेचा कोळ देखील घालू शकता. तर इथं बघा मस्तपैकी असं आपलं हे पंचामृत तयार झालेलं आहे. अगदी मस्त छानपैकी, जास्त घट्ट नाही आहे, जास्त पातळ नाही आहे, रंग सुरेख आलेला आहे आणि दिसताना पण हा अगदी ना चटपटीत दिसते. सगळ्यात शेवटी आता ह्याच्यामध्ये आपण एक मोठा चमचा धन्याचा कूट घालूयात. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तुम्ही घाला, न घालता देखील याची चव अप्रतिमच लागते आणि घालून पण मस्तच लागते. त्यामुळे तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते घाला किंवा न घालता देखील ही रेसिपी नक्कीच करू शकता. तर हे पेरूचं पंचामृतची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, तुम्ही ह्या आधी ही रेसिपी ऐकली होती का किंवा खाल्ली होती का हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हाला जर माझी आजची ही युनिक आणि भन्नाट रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हे मला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. हे जे पेरूचं पंचामृत आहे ते आपण दोन ते तीन दिवस फ्रीजमध्ये टिकवू शकतो, इतकं अप्रतिम लागतं. तोंडी लावण्यासाठी तर अप्रतिम आहे, त्यामुळे ही रेसिपी जरूर करून बघा. तुम्हाला माझ्या आजची ही पेरूची पंचामृतची रेसिपी आवडली असेल अशी मी खात्री व्यक्त करते आणि हा व्हिडिओ करून बघितल्यानंतर ती कशी झाली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि याचे फोटो तुम्ही मला इंस्टाग्रामला देखील पाठवू शकता. चला तर मग भेटू अशा एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद.